ज्ञानी पुरुष जो आहे अकर्मणी कर्म पश्येत, म्हणजे अकर्मामध्ये कर्म पाहतो. त्याचा अर्थ काय, तर अकर्म म्हणजे कर्मसन्यास, कर्माचा काय केला, त्याग केला. त्या कर्मत्यागालाही हा महात्मा कर्मरूप समजतो. लक्षात आलं का? त्याची स्वतःची समजूत, त्याच्या देहाधिकाकडून कर्म घडत असलं तरी मी आत्मा असल्यामुळं, देहाचा माझा संबंध नसल्यामुळं मी अकर्ता आहे, कर्मामध्ये तो अकर्म पाहतो. पण स्वस्थ बसलेला असतानाही देह इंद्रियाधिकांकडून कर्म घडत आहे हेही तो पाहतो. म्हणजे त्या अकर्मामध्येही काय पाहतो, कर्म पाहतो. ह्या दोन गोष्टी लक्षात आल्या का? कर्मामध्ये अकर्म पाहणं आणि अकर्मामध्ये कर्म पाहणं. आता हे दोन्हीकडे दोन लावायचे. कर्म घडत असताना कोणाकडून, देहाधिकांकडून, त्याची समजूत काय आहे, मी आत्मस्वरूप आहे, ही कर्म देहाधिकांकडून घडतात, म्हणून त्या कर्म घडत असतानाही मी अकर्ता आहे, म्हणजे त्या कर्मामध्ये काय पाहतो, अकर्म. बरं, या कर्माधिकांचा त्याग करून स्वस्थ बसलेला आहे तरी देखील त्याची समजूत अशी आहे की आता हे जे अकर्म आहे म्हणजे कर्मत्याग आहे, तरी देखील याच्यामध्ये काय आहे, कर्म आहे. हे जो पाहतो स मनुष्येषु बुद्धिमान, तो माणसामध्ये कोण आहे, बुद्धिमान आहे.